नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने sugad pujan कसं करतात. ह्या वर्षीची जी संक्रांत आहे ही पिवळा रंग परिधान केलेली आहे, त्यामुळे पिवळा रंग वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर आतापर्यंत तर ही माहिती सगळ्यांना मिळालीच असेल. तर आता मी तुम्हाला दाखवते की पारंपरिक पद्धतीने sugad pujan कसं करतात. प्रत्येकाच्या रीतीभातीप्रमाणे प्रत्येकाकडे वेगवेगळं sugad pujan असेल, पण मी आमच्याकडे sugad pujan कसं करतात हे मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्हाला माहिती आहे का पाटाभोवती रांगोळी का काढतात? हिंदू धर्मात कोणत्याही पवित्र कार्याची सुरुवात ही रांगोळीने होते. पूर्वी स्त्रिया अंगणात सडा रांगोळी करत. त्यामागे अशी भावना असे की ती जागा पवित्र होऊ दे आणि माझ्या घरात सकारात्मकता येऊ दे. तीच भावना पाटाभोवती रांगोळी काढताना असावी. ज्या ठिकाणी पूजेची मांडणी आपण करतो ती जागा पवित्र असावी व सकारात्मकतेने भरलेली असावी, म्हणून पाटाभोवती रांगोळी काढतात. मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे जो सूर्याच्या हालचालीच्या आधारे साजरा होतो. बाकी सर्व सण हे चंद्राच्या तिथीनुसार होतात, पण मकर संक्रांत हा सूर्याच्या तिथीनुसार साजरा केलेला सण आहे. पूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना अतिशय त्रास देत होता, पीडा देत होता. त्याला मारण्याकरिता देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने संकासुराला ठार केले व लोकांना सुखी केले. ज्यावेळी संकासुराला ठार केले होते तेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करत होता, त्यामुळे हा काळ अत्यंत पुण्य असा समजला जातो, म्हणून याला संक्रांत असे म्हणतात. आता सुगड पूजनाला संक्रांतीमध्ये विशेष महत्त्व आहे. प्रत्येकाच्या रीतीप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारे sugad pujan केले जाते. काही भागात विडे घेऊन sugad pujan करतात, तर काही भागामध्ये 1, 3, 7, 5, 9 असे सुगड पूजनाची पद्धत आहे. काही ठिकाणी सुगड पूजनानंतर सुगड झाकून ठेवले जातात. तर प्रत्येकाच्या ठिकाणी जी जी पद्धत आहे त्या त्या पद्धतीने sugad pujan केले पाहिजे. काळ्या किंवा तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा या दिवशी करतात. सुगड शब्द खरं तर सुघट या शब्दाचा अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे काय, तर सुघटित असा घट. यामध्ये शेतात बहरलेले नवधान्य म्हणजेच गव्हाच्या ओंब्या, हरभरा, ऊस, गूळ, तीळ, शेंगदाणे, बोरं, गाजर, घेवडा, पावटा, वांग हे भरलं जातं. आता ह्या भाज्या का भरल्या जात असाव्यात? कारण हिवाळ्याच्या दिवसात शेतामध्ये धनधान्य, भाज्या यांना बहर आलेला असतो आणि आपलं उपजीविकेचं साधन म्हणजे हेच आहे. तर त्याप्रती एक कृतज्ञता म्हणून या भाज्यांची, धनधान्यांची पूजा केली जाते. सुगडामध्ये ते भरलं जातं आणि त्यानंतर धूप दीप दाखवून त्याची पूजा केली जाते. ह्या सुगडामध्ये तिळगुळसुद्धा भरायचा असतो. आमच्याकडे 5 काळी सुगड, एका काळ्या सुगडावरती एक तांबडं सुगड आणि एक तुळशीचं छोटं सुगड पूजण्याची पद्धत आहे. तर त्याप्रमाणे मी सुगडाची यथासांग पूजा केलेली आहे. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती पद्धत तुम्ही सुगड पूजनासाठी करू शकता. एक छोटं तांबडं सुगड एका काळ्या सुगडावरती ठेवून सुगडांची पूजा करायची आहे आणि दुसरं छोटं सुगड हे तुळशीत आपल्याला ववसा करायचा आहे. आणि sugad pujan करताना धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे, तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर जेव्हा तुमचा स्वयंपाक होईल त्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण सुगड पूजनानंतर एक मात्र नक्की करायचं, दोन्ही हात जोडून सुगडांना नमस्कार करायचा आणि संक्रांती देवीला प्रार्थना करायची, माझ्या संसारात धनधान्य कपड्यांची कशाचीच कमतरता पडू देऊ नको आणि माझ्या सुखी संसाराला कधीच कुणाची वाईट नजर लागू देऊ नको, अशी मनोभावे प्रार्थना करायची. आता एक छोटं सुगड घेऊन तुळशीपाशी जायचं, तुळशीला हळदी कुंकू वाहायचं आणि ते सुगड तुळशीला अर्पण करायचं आणि दोन्ही हातात भाज्या घेऊन म्हणायचं, रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्मजन्म ववसा. असं तुळशीला ववसून झाल्यानंतर आपण घरातल्या देवाला ववसायचं आहे. घरातल्या देवाला तिळगुळ द्यायचा आहे आणि पुन्हा दोन्ही भाज्या हातात घ्यायच्या आणि पुन्हा तेच म्हणायचं, रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्मजन्म ववसा. आणि त्यानंतर देवाला ववसून झाल्यानंतर छोटं सुगड घेऊन आपल्याला आता मंदिरात जायचं आहे.
तर आता विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात चाललेले आहे मी. तर चला मंदिरात जाऊया.
आपल्या जवळचं एक सुगड घेऊन विठ्ठल रखुमाई किंवा रामाच्या मंदिरात जायचं असतं. तर माझ्या घराजवळ विठ्ठल रखुमाईचं मंदिर होतं, तर मी तेथेच गेले होते. तिथे गेल्यानंतर सगळ्या सवाष्णी स्त्रिया खूप सुंदर नटून आल्या होत्या आणि विठ्ठल रखुमाईची पण मूर्ती खूप सुंदर दिसत होती. छान नवीन वस्त्र परिधान केले होते, वेगवेगळे दागिने परिधान केले होते आणि सगळ्या सवाष्णी विठ्ठल रखुमाईला ववसायला आल्या होत्या. गर्दी खूप होती, पण कसा वेळ गेला समजलंच नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी 4 महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत, तर त्या मला तुम्हाला सांगाव्याशा वाटल्या. सगळ्यात पहिली म्हणजे सूर्य आणि शनी पिता-पुत्र आहेत. असे म्हणतात, मकर संक्रांतीला सूर्य आपला पुत्र शनिदेवाच्या घरी जाऊन त्यांना भेटतात व आपापसातील मतभेद दूर करतात.
दुसरी घटना अशी की राजा भगीरथींच्या पूर्वजांना मोक्ष मिळत नव्हता आणि त्यांच्या उद्धारासाठी राजा भगीरथांनी खूप तपश्चर्या केली व गंगादेवीला स्वर्गातून पृथ्वीवर आणण्याचे आमंत्रण दिले, येण्याचे आमंत्रण दिले व मकर संक्रांतीच्याच दिवशी गंगा नदी पृथ्वीवर आली व भगीरथींच्या पूर्वजांना मोक्ष मिळाला. तिसरं म्हणजे मकर संक्रांतीला उत्तरायण सुरू होते, म्हणजेच देवतांच्या दिवसाची सुरुवात होते. म्हणून या दिवशी भीष्म पितामहांनी प्राणत्याग केला होता. असे म्हणतात ह्या दिवशी ज्यांना मरण येते त्यांना मोक्ष प्राप्त होतो. आणि चौथं म्हणजे मकर राशीत सूर्याच्या आगमनाने खरमास संपतो व शुभ कार्यासाठी मुहूर्त उपलब्ध होतात. असं मकर संक्रांतीच्या या चार अत्यंत महत्त्वाच्या घटना आहेत. म्हणून मकर संक्रांत हा अत्यंत शुभ आणि पुण्य असा सण समजला जातो. ह्या दिवशी देवळात जातात, सवाष्णी बायका एकमेकांना हळदी कुंकू लावतात आणि स्वतःजवळच्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांचा ववसा करतात आणि तिळगुळ देतात आणि म्हणताना असं म्हणतात, रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्मजन्म ववसा. तर हे सगळं झाल्यानंतर मी मंदिराच्या तुळशीपाशी आले आणि तुळशीला सुद्धा तिथल्या ववसा केला आणि बाहेर आले. तर बाहेर आल्यानंतर मात्र एक खरंच खूप छान गोष्ट मला इथे दिसली, ती म्हणजे लाखेच्या बांगड्या. असं म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी एक तरी लाखेची बांगडी सवाष्णीबाईने घालायची असते. तर त्या मावशी ज्या बसल्या होत्या त्या तिथल्या तिथे लाखेच्या बांगड्या स्त्रियांना भरत होत्या. त्यांच्याकडे खूप छान रंगीबेरंगी बांगड्या होत्या. पण गंमत अशी झाली की त्यांचा स्टोव बिघडला आणि त्यांना निखाऱ्यावर हे सगळं काम करावं लागलं. पण तरी त्या आनंदाने सगळ्या ज्या बायका ज्या येत होत्या तिकडे त्या सगळ्यांच्या हातात लाखेच्या त्यांच्या आवडीच्या बांगड्या भरत होते. बांगड्या भरून झाल्यानंतर मिस्टर म्हणाले की चला आज संक्रांत पण आहे आणि आज आपण तुला साडी घेऊया. साडीला कोण नाही म्हणतं. मग आम्ही गेलो बदलापूर इथे असलेल्या शीतल टेक्स्टाईल या साडीच्या शोरूममध्ये, कारण तिथे खूप रिझनेबल रेटमध्ये खूप सुंदर साड्या अवेलेबल आहेत. तर नवरा म्हणाला साडी घेऊया, तर म्हटलं चला घेऊया साडी. आणि खरंच खूप सुंदर साड्या तिथे आहेत. अगदी डेली वेअरपासनं ते अगदी पार्टी वेअर, काठापदराच्या सगळ्या पारंपरिक साड्या आहेत. तर मला तर माझी आवडती साडी मिळाली. ती साडी कोणती आहे ही मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवीन. ज्या दिवशी माझं हळदी कुंकू असेल त्या दिवशी मी ती साडी नेसणार आहे. साडी नेसून साडी घेऊन आम्ही गेलो पतंगाच्या स्टॉलकडे, कारण हिंदू धर्मात सूर्याला दैवी ऊर्जेचे प्रतीक मानले जाते आणि पतंग उडवणे ही सूर्याची उपासना करण्याचा मार्ग आहे आणि आपल्या जीवनात त्याचे महत्त्व मान्य करण्याचा एक मार्ग आहे. म्हणून संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवणे हे शुभ मानले जाते. तर अशी माझी संक्रांत खूप अत्यंत सुख देणारी अशी गेली. तर तुमची संक्रांत कशी साजरी केली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत.